आता आहे ना मस्त भांग पाडितो. अगं डोकं फिरलं या बयाचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या म्हणती लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणती लगीन ठरलं या. काय भराला न्यार पिस बाई पायी ना रातन दिस, साडी सोडून नाही जर नेस, साडी सोडून नाही जर नेस, काय भरलं याड पिस. वार फिरलं या बायाचा अंगात आलं या, हाताला धरलं या म्हणती लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणती लगीन ठरलं या, हाताला धरलं या बाईचं लगीन ठरलं या, हाताला धरलं या बाईचं लगीन ठरलं या. पावडर थोडी लायतो आणि ना लगेच जातो बर का. थांब थांब, फोन कोणाचा वाजू राहिला? अरे नाम्याचा. वा वा, थांब त्या नाम्याला सांगतो. हा बोल नाम्या. अरे बाबा, अरे नाम्या तो पत्ता दिला त्याच बाईक चाललोय मी. हा हे बाबा मस्त नटत थटत होतो, फॅरेन लवली लावित होतो. तिला त्या बाई पुढे गेलं का, का तिला मस्त असा सुगंध आला पाहिजे, बाई लगेच खपक्यान पटलीच पाहिजे भाऊ. हो हो जातो जातो, ठीक आहे ठीक आहे, ठेव. हा, आता आहे ना चाल वाळ्या, आपण त्या बाईकच जाऊ. मला ते बायको घरी हातही लावून देत नाही, बोटही लावून देत नाही. बायकोचं लय दिसा पण पाहिलं बा. हं? बाई बायको कधी मला प्रेमच द्यायना. असं माणूस राहून राहून किती दिवस उपाशी राहील? हं? बायको तर हातही लावून देत नाही, बोटही लावून देत नाही. पण एक मला नाम्याना पत्ता दिलाय, मी आता त्या पत्त्यावर जाणार. जाऊ दे, हजार नाही दोन हजार जाऊ दे, पण अशी जीवाची मजा करतो. हा आत्मा लई दिवसाचा उपाशी रे उपाशी आहे. या आत्म्याला याची भूक भागून आणतो. चाल जातोच. हेच घरी वाटत बर का, नाम्याना पत्ता दिलता बरोबर, मी त्या पत्त्यावर आलो. वा वा वा, आता आहे ना जातो त्या घराची कडी वाजून पाहतो.
बापरे, किती वाजले, अजून येईना. किती वेळ वाट पाहायची? आले आले.
आतमध्ये येऊ का
हा या या या.
बाई?
हा.
अं, शांताबाई उपटे तुम्हीच ना?
अ, हा हा मीच मीच.
हा, तुम्हीच ना?
ते बबनराव घाले तुम्हीच का?
हो हो, मीच मीच मीच.
हा, ते मला सांगितलं ना, तुमचा पत्ता दिला ना, ते येऊ राहिले बा असं तुमचं नाव सांगितलं मला.
हा हा हो हो, आलो ना तुमच्याकडं, बरोबर पत्त्यानं आलो.
हा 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 हा
बाई काय सुपर दिसते हो तुम्ही.
हा हा का?
हा ना हो. हं? अहो लय भारी बर का.
हा
असं पाखरू कधीच घावलं नाही बघा.
हा
आहा, आयुष्यात कधी असं पाखरू मला घावलं नाही. आहा.
हा का?
हा
अ, या ना या ना, बसा ना.
हा, बसून बसून.
अ, तुमची वाट बघत होते कधीची.
हा का?
हो, म्हटले एवढा उशीर झाला, येत्या का नाही, येत्या का नाही.
हा.
हा हा
शांताबाई तुम्ही म्हणते येत्या का नाही असं?
हा
अहो हा येणारच होता.
हा का?
मग बबनराव म्हणते याला. बाई मी असं आहे ना, प्यारेन लवली पावडर आणि सगळं लावून आलो तुम्हाला सुगंध यायसाठी, सुगंध.
हा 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 का? हा का?
आ बाई तुमचं नाव मी विसरलो.
हा हा.
सुंदरी सुंदरी ग तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
अ, ते माझं नाव शांत आहे ना.
हा शांत.
तुमच्या लक्षात राहत नाही का?
नाही होतंय कधी कधी.
अ, काही डोक्यात तुमच्या काही फरक आहे का?
नाही काय झालं फरक नाही हो बाई.
हा हा
काय झालं माहितीये का, अचानक मला त्या अं, नाम्याला पाठवलं आणि बाई आहे ना माया मनाजुक्ती भेटली मला ना, दिसली, असं हृदय ते भरून आलं.
हा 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 का? हा हा का?
हा मग
ते अ, तुम्ही पहिल्यांदाच आले का?
हा
हा, असं कधी जात नव्हते का?
नाही नाही बाई, कधीच नाही.
हा
काय झालं माहितीये का, आता मी तुम्हाला खरी कहाणी सांगू का?
हा हा सांगा ना.
या बा, माझी बायको आहे ना लई डेंजर, लई डेंजर.
हा हा
हो अहो तुम्हाला काय सांगायचंय, नुसतं आग्या मोळे.
हा का?
अहो जर कधी उठलं ना नुसतं बानबान बानबान माणसं संगच करत ते.
हा हा का?
हा ना हो.
असं असं म्हणजे तुमची बायको तुम्हाला प्रेम नाही देत बा थोडक्यात.
अहो काहीच प्रेम नाही हो.
हा, म्हणून तुम्ही आले का इकडं?
हा मग मला वाटलं त्या नाम्यानं पत्ता दिला.
हा हा
नाम्या म्हण बाईक जाय, तुझं काम आहे ना एकच नंबर होईल म्हण, एकच नंबर का.
हा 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 हा
अहो मी लय दिवसाचा उपाशी.
हा का?
हो मी तुमच्या वर आलो ना तर असा नाचत आलो.
हा हा का?
हा
ते का बरं बायको दिसाय चांगली नाही का?
बायको आहे ना दिसायला काळी यार, नक्की कशी नशी.
हा का? हा.
पण आता ते कसं झालं, माझ्या आई बापानं दिलं गळ्यात घालून, मग ते सांभाळलं मी.
हा.
तुम्हाला सांगतो बाई, पक्की जाडी म्हैशी.
हा. हा. हा का?
हा, सारखी ना अशी दिसायला नाही चांगली, आणि अशी तुम्ही कशी आहे मस्त हिशोबात, तशी नाही ती अशी डडम.
हा. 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 हा हा. हा का?
हा हो, अशी काळी काळी जरत ढेकळात टाकली तर दिसायची नाही बाई, लई अवदासा लई कशी तरी.
हा. अशी अशी आहे का? हा, म्हणजे ती तुम्हाला प्रेमच नाही देत वाटत.
अहो प्रियम म्हणजे आता कसं तुमचा हात धरतो, अं?
हा. हा.
असा हात धरायची सुद्धा माहीत ताकद नाही.
हा का?
हा ना हो.
एवढं घाबरता का तुम्ही तिला?
अहो घाबरा त्या म्हणजे जर ते काही हानी सुटलं मग माराय बेन भूतय पाळणार ना नाही का?
हा. हा हा हा. म्हणजे मारिती पण का तुम्हाला?
हो मारिती हो मारिती तर खरंय, पण करायचंय ना त्याचा विषयच नाही.
हा. हा. हा का?
नाही ती त्या तिकडं तोंड करून झोपणार आणि मी ह्या इकडं तोंड करून झोपणार, लांब लांब असं लांब लांब.
हा. हा आणि हा.
आणि जवळ गेलं, अय मेल्या वट उठला रे लगेच बबनराव उठून त्याच्या त्याच्या गोदाडीवर जातो.
हा. हा. हा का?
हा
अरे बापरे, तुमचे लईच वाईट दिवस आहे हो.
बर का, म्हणून ये ना मा मित्रांना त्या नाम्यानं पत्ता दिला.
हा. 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 हा का?
मग म्हणलं आज आहे ना लई मजा करू, लई मजा करू.
हा. हा का?
हो बर का बाई, आपण दोघ.
हा. करू ना करू ना.
हो
आता कसं तुम्ही एवढ्या दिवसाचे उपाशी आहे.
हो हो बाई, तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो.
हा. हा.
तुम्ही म्हणले मला दोन हजार द्या, दोन नाही मी त्या ठिकाणी चार हजार देणार.
हा. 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 असं म्हणते का?
ओ माझ्या का गवतावानी पैसा आहे, गवतावानी.
हा का?
हा
बया बरं झालं, मला असं अं, बक्कळ पैसा असणार माणूस मला भेटलं.
अहो मला सुद्धा आहे ना एवढी बाई भेटली चांगली ना, जाऊ द्या पैसा किती जाऊ द्या, पण बाईना मला प्रेम दिलं ना तर मी त्याला पैसा भरपूर देईल.
हा. हा.
मला ध्यान आलं आठ पंधरा दिवसातून किंवा दहा एक दिवसातून मी तुमच्या का आलो का पैसे तर घेणारच, पण माई आहे ना जीवाची लई मौज मजा करून द्या.
हा. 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 तुम्ही सारखं येत राहिले तुमच्या त्या बायकोला कळालं मग?
अव ती यार अवदासा आहे, ती तिकडच गाडून टाकील मी.
हा का?
हा तिला कळू नाही देणार नाही, असा पळल यागून त्यागून गप्प का.
हा.
मी ना आमच्या घराला दोन दरवाजे आहे, ती त्यांच्या दरवाजाला राहते, मी मागच्या दारानं पळून येईल.
हा. असं आहे का?
हा
म्हणजे तुम्ही मागच्या दाराने येत्या का?
<laughs>
<laughs> हा तर तो मागूनच काम काढते मी बरोबर.
काय म्हणल्या बाई?
आ, काही नाही काही नाही, असं मागच्या दाराने या बरं का तुम्ही, असं म्हणत होते मी.
नाही.
तुम्हाला आवडते का मी?
अहो तुम्हाला आवडत त्या का काय विचारित्या तुम्ही?
हा.
तुम्ही फक्त एवढं तोंडाचं सोडा, तुम्ही तेवढं सोडा तर लगेच तुमची पप्पी घेतो.
हा. हा हा.
तुम्ही एवढं सोडलं, पप्पी घेतली, मी लगेच आहे ना घालितो काढितो, घालितो काढितो.
हा. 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 हा का?
मग मी जवळ मोकळा होत नाही ना तवर तुम्हाला मी सोडित नाही.
हा. बरं बरं.
दिवसाचा उपाशी मी झाले दोन एक वर्ष.
हा ना का? हा बया, दोन वर्षापासून बायको बोलत नाही तुमची.
मग या उदास आलंय आग्या मग
हा बरं बरं.
तिच्या पै गेलं का अशी लाता मारून काढून देते.
हा बरं जाऊ द्या, अशी बायको असून बी काय फायदा आहे?
नको मला ती.
हा हा.
अहो काहीच नाही ना हो. दुसरी का दोन पैसे गेले ते चालते.
हा नाही ते बरोबर आहे तुमचं.
मग
अ, तुम्हाला काय सांगते मी आता, आता आपण आहे ना मधी जाऊ आणि मग तिकडं लगेच सुरुवात करू.
हा ऐक मध्ये
हा मग मधी जागा आहे, इकडं कुठं जागा आहे?
चला ना मग, चला उठा.
हा, बरं बरं चला मग.
बाय.
हा या ना मधी या ना.
हा चला चला चला.
तुम्ही ना बाई लई सुंदर दिसत्या.
हं? हो हं?
तुम्हाला सांगते, अ, मायकडं लई लोक येते, लई लोक येते.
हा हा
मला सांगते लई लोक येऊन गेले, पण तुमच्यासारखा असा देखना, असा गोरापान, असा चिकना, असा राजबिंडा, असा हँडसम, असा माणूस मला पहिल्यांदाच भेटला बाई.
हा ना हं.
त्याच्यामुळं तुम्हाला एक सांगू का? हा काय होतंय?
काय नाही, मोडी यायला लागला.
हा का?
हा हा मग
अहो तुम्हाला काय सांगू, मला सुद्धा लय मूड येऊ राहिला.
हा
असं झालं बाई.
मला पाहिलं.
तुम्हाला पाहिलं आणि असं तुम्ही असं कचक्याने इथं बसले, रुतून रुतून बसले, काळजात काळजात.
हं. हा हृदया. हा हो
अस- हा?
हा आनंद झाला.
असं झालं का? असा माणूस आतापर्यंत कधी भेटला नाही. एवढा सुंदर देख ना बाई, काय ते रुपड तुमचं नुसतं असं चांदण्यासारखं चमाचमा करू राहिलं. हं?
थांबा आता बिन्या
एवढा सुंदर नवरा असतानी ती बायको प्रेम देत नाही म्हणजे ती का बायको म्हणाव का?
पै
हा एवढा भारी माणूस सोडून ती बाई इकडं तिकडं जाती म्हणजे तिचं काही बाहेर तर लफडं तर नसल.
काच लफड तिचं?
हा
ती अशी येळभर कामधंदा करीती आणि ते थकत आणि ते आल्यावर जेवलं का ते मिटकून झोपत.
हा हा असं आहे का?
हा हा चांगली बरी.
म्हणजे तशी चांगली आहे का?
तेवढ्याच गोष्टीला नाहीच म्हणते बा.
हा का?
हा, तेवढी गोष्ट मला आहे ना जी मला लागते ना त्या गोष्टी पाहून मी बाजूला आहे बर का बाई.
हा हा
आणि आता तिची मला काही गरज नाही, तुम्ही आहे ना.
हा मी आहे ना.
हा
तुम्ही आता आठ दिवसातून पंधरा दिवसातून यायचं फक्त. या बा, पैसा घेऊन यायचा आणि पैसे घेतले का तुम्हाला असं मन भरून प्रेम देईल मी.
हो पैसे आले. हो हो
आता किती पैसे आणले तुम्ही?
बाई पैसे, अहो ती काय पैशाची चिंता नका करू.
हा हा
एक बंडल घ्या,
भया केवढ्याचा बंडल आहे हा?
हा पाच हजाराचा आहे.
हा का?
हा
मग पाच काल देते, एवढे थोडेच द्या ना.
नाही नाही राहू द्या राहू द्या, काय गावतावानी पैसा म्हणतो तुम्हाला.
हा का? राहून देऊ का मग? हा ना.
आपली काय जीवाची आयुष पाहिजे.
हा हा ते
हम्म बाई तुम्ही एक काम करा ना, आता तुम्ही सोडा ना, मला लई कस तरी हो राहिलं.
हा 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 का?
हा ना शांताबाई, अहो काय तुमचं मऊ शरीर हो.
हा का?
हा ना.
आव थांबा ना, थांबा ना.
अहो थांबा ना, मला आहे ना दमच निघा ना.
हा का?
हो
ते सोडलं नाही ना अजून.
हा
थांबा ना, तर थोडा दम काढा ना तुम्ही.
अहो थांबा ना.
मी सुद्धा तुम्हाला अशी खुश करील, अशी खुश करील <laughs> का त्याला मापच नाही हो.
हा ना
बास ना, बास ना, किती पप्पे घेते.
बाई आता सोडा ना पण.
हा किती
अहो लई मला तरमाळ आहे, नका लावू.
असं म्हणते का?
हा ना लई कस तरी होत राहिलं, सोडा ना.
हा ना. बरं मी काय म्हणते, तुम्ही तिकडं तोंड करा ना.
हं? हा इकडं
हा आणि डोळे झाकून घ्या.
खबर लाजा त्या तुम्ही मग
लाजत नाही हो, पण ते कसं आहे, असं तोंड सोडलं सोडलंय ना लगेच पाहू नाही चेहरा, म्हणून थोडं तिकडं तोंड करा आणि मी चेहरा मोकळा करते.
हा
हा काही चिंता नका करू तुम्ही.
हा हा चालेल.
हा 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 बरं बरं.
नाही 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 जाकले बर का, पण पटकन मोकळं करावं.
आता आहे ना तुला असा मोकळा करते, असा मोकळा करते ना बाबा, अग ग ग ग ग ग ग तो आहे कधी सात पिढ्या तू विसरणार नाही असं करून ठेवते तुला.
हा हो हो म्हणजे
अहो म्हणजे ना आयुष्यभर तुम्ही मा नाव काढशाल आणि माझ्याकडे येत राहशाल, असं तुम्हाला प्रेम देते असं म्हणले मी.
हा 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 चालेल चालेल.
हा तुम्ही रेडी आहे ना आता?
हो हाय हाय. सगळं ताट झालं क्लिअर काय.
हा का?
हा फक्त तुम्ही ना बाई तेवढं उघडा.
हा हा
हा मा सगळं ओके.
काय उघडू?
हं तोंड तोंड.
काय उघडू? हा का?
हम्म
हा हा बर बर उघडी ते बर का.
मग मी डोळे लावूनच धरू का अजून?
हा लावूनच धरा, लावूनच धरा.
चालेल. हो हो हा.
हम्म.
डोळे उघडू.
जीप पडल पडल, जीप पडल खाली.
आपण कशी काय पडाल बाई?
हा का?
हं.
<laughs> बर बर. मी काय म्हणते, डोळे उघडून पहा बरं थोडस मला मन भरून.
हं? पाहू पा
हा हा
तू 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 शांत.
हा.
तो तो काय काम येईल?
तू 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 मे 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 काय चाललं? हा
ग ग ग तू इड कशी काय? हं?
मी इडं कशी काय?
हं?
हा माय बायको लई काळी आहे, लई जाडी आहे, लई म्हैस आहे, दिसाया चांगली नाहीये. तिच्या थोडं जवळ गेलो का ती अशी हात लावून देत नाही, बोट लावून देत नाही.
नाही मालक सगळं करून देती देती.
हा म्हणून इथं आला काय तू? हा कोणी तुला हा पत्ता दिला?
अं, ना ना त्या त्या नाम्यानं.
हा तुला ज्या नाम्यानी पत्ता दिला ना इडला, त्याच नाम्यानी मला सांगितलं.
हा हं. काय?
मला म्हण वहिनी तुम्ही ह्या या ठिकाणी जा, मस्त नटून थटून आहे ना बबने तिकडे जाऊ राहिला त्या बाईकडं, तुम्हाला डावा लावून तुमच्या परपंचाचं वाटोळ राहिलं, पटक्यान जा आवर घाला, नाही तर अख्खं सगळं बरबाद होऊन जाईल. म्हणून मी इथं आले, स्कार्फ बांधून आले. हे पाहायचं होतं माझ्याशी किती प्रामाणिक वागतो तू. मला म्हणतो मी इकडं चाललो तिकडं चाललो, मागच्या दाराने पळून येतो तू.
शांती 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 शांती, पाया पडतो.
हा फेरन लावली काय लावितो, पावडर काय लावितो, हा पाया पडतो, माय का पाय सुजले का?
ए, आता नाही असं वागणार, आता मी असं नाही वागणार.
हा तुला दोन काय चार हजार देतो. घरामध्ये मी एक रुपया मागितला तर मला कधी एक रुपया देत नाही, कधी पोरांना देत नाही. माझ्याकडे पैसे नाहीये आणि बायांना द्यायला तो इकडे पैसे का? हा घालू का तुला इड, दाबू का तुझं नड? हा नको ना.
शांती नको ना, नको नको. ए, ए, नाही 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 ना, नाही झालं.
करशील का असे चाळे? करशील का असेल का असं बायांकडं? हा लाज नाही वाटत तुला?
अह, अह.
घरचं टोपलं गोड नाही, गोड नाही लागत का? हा काय कमी माझ्यामध्ये?
नको ना आता. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा आणि दुसऱ्या बाईकडे येऊ राहिला तू.
आता नाही, आता नाही का शांती.
कवापासून शिकला हे चाळे? कवापासून शिकला? हा बायको प्रेम देत नाही म्हणून का हा निर्णय घ्यायचा का?
ओ आ, आ, नाही आता नाही.
हा घरच्या बायकोची, घरच्या घरच्या बायकोची हा फसवणूक फसवणूक करू राहिला.
आ, नाही
हा तिला खोटं सांगू राहिला इकडं तिकडं. ही काय अशी ती काय तशी.
नाही ना.
हा शांती शांती, तुमची शांती राहिली नाही आता तुला ना बाबा.
शांती शांती, नको ना आता, नको.
असा सुत्ता सारखा सरळ करते. घरी जाऊन जाशील का कोणत्या बाईकडं? हा काय कमी माझ्यामध्ये?
नाही
हा तोडू का तुला अशी लातानी लातानी?
शांती, हात नको ना, माझं अवघड जागी लागल, मरल ग.
हा अवघड अवघड जागा अशी सुजून ठेवू का मी?
ए नको, शांत
हा हा? शरम नाही वाटत का तुला? लाज नाही वाटत का? बसू का तुझा मुर्दा इडच मी?
नको ना, नको नको, आता मी असं नाही वाग.
हा कुशाल बायांक जाऊ राहिला.
शांते, मी मी असं नाही वागणार आता.
हा? मी घरी मरणाचं काम धंदा करते, पैसा कमी ते इकडून तिकडून, शेतीत राब राब राबते, आणि तू इकडं वाटोळं करू राहिला, पैशाचं वाटोळं करू राहिला. हा काय येतो इड मग मार मकडत मकडत.
शांते नाही, आता नाही, आता नाही.
हं? आता नाही, आता नाही तुला इडून नंग करून नेऊ का घरी आता?
तो या पाया पडतो.
हा चाल आता घरी.
शांते
सगळं तो आई बापांना, भावांना, भावजायांना सगळ्यांना सांगते काय चाळे करीत पा, कुठं कमी पडली ही शांती.
शांत
हा काही नाही केलं तोयसाठी आतापर्यंत.
नाही नाही, मला नाही का. अगं तू लई केलं ग, लय.
लय केलं, लय केलं, लय केलं. त्याची अशी लाज ठेवली का तो? हा? हे चाळे ह्या वयात सुसू राहिले का?
जाऊ दे, आता नाही होणार.
हा
आता तू आहे पा, तू सांगल ती ऐकल शांती.
हा येशील का बायांकडं?
हा नाही येणार, नाही देणार पैसे तो या ताब्यात.
देशील काय आवडला पैसा?
या नाम्यानं हं? मित्रांना माया असा घात केला का हरामखोराना. थांब थांब, मला त्याच्याकडे जाऊ दे, बडी तोड धरून त्याला.
काय म्हणला?
काय नाही काय नाही,
काय म्हणला नाम्याचं?
नाही असं नाही म्हणलो.
मग काय म्हणला?
म्हणलं नाम्यानं असं काल सांगायचं असं.
हा नाम्याने असं काल सांगायचं म्हणजे नाम्याने सगळं झाकून ठेवायला लागत होतं. त्यांनी सांगितलं तेच बरं केलं. त्या काय त्यांनी एका बाईचा परपंच वाचवला. हा नाही तर तू आहे ना असा वात वात गेला असता, असा चाळे करीत गेला असता तर माझ्या परपंचाचं वाटोळं झालं असतं. आणि वरून नाम्याला नाम्याला शिव्या देऊ राहिला का? काय पाहतो त्याच्याकडं? त्याच्याकडं तू काय पाहतो? मी तुझ्याकडं पाहते. तुला आता घरी नेते, वर टांगीते आणि खालून लवंगी मिरचीची धुरी देते. तो नको ते ठिकाणी असा धूर लागला का बाबा, मग तुला कळल बाईक जावा का नाही जावा. हा नाही नाही
नाही नाही नाही, मला काय माहिती तू शांती आता
हं. त्या जर नाम्याला एक शब्द जरी बोलला ना तू, तुला सांगते तो हे थोबाडे ना इकडचं तिकडं करून देईल. आवाज आव घालायच्या लायकीचं नाही राहिला तू. नवरा म्हणायची मला लाज वाटू राहिली तुला. हा पोरं जर व्हायला नसते तर तुला सोडून निघून गेले असते बाबा.
ना नाम्याला नाही काय माहिती.
मी एक सेकंद थांबले नसते. हा? तुला असं वाटू राहिलं आता. हं?
जाऊ दे नको,
काय करावं तुला काय नाही असं झालं मला. हं?
ऐक ना शांत.
हं? ऐक ना काय?
अगं ए, अगं नाही ना, आता तुझ्या पुढं नाही ना जाणार.
हं? काय ऐक ना? हं? काय ऐक? हं? तो अशा तंगड्यावर करून बांधू का इडच?
अगं आता नाही ना तुझ्या पुढं.
हं? हं? आता आता नाही, हं?
ए, अरे दे, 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 दे.
आता नाही, आता नाही.
आता नको ना, आता नको.
नको ना, नको ना.
ए शांता लय नाही ना आता, सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी, आधी चुकतो मागून सॉरी सॉरी. आता इड लोकांच्या घरात मी धिंगुडशा घालीत नाही. पहिलं घरी चाल तू आता, निघ लवकर.
जातो जातो.
हा जातो, हा जातो. हा बायकोला फसवतो, लाज नाही वाटत तुला?
आ, ए, ए, शांता नको ना शांता, अगं ऐक ना, तो या पाया पड नको.
हं? हं? पड पड पाया पड पड, माफी माग माई.
पडतो पडतो. हा, माफी.
हं.
आता आज पाहून मी असं वागणार नाही, कोणच्या बाईला पैसे दाखवणार नाही, अं?
आजपासून असं वागणार नाही. हं. हा, कोणत्या बाईजवळ जाणार नाही.
कोणच्या बाईजवळ जाणार नाही.
हा
मी माझ्या शांताला सोडून काहीच करणार नाही.
हा ना, आता कसा सुद्धा सारखा सरळ झाला.
हा.
आता पाच पाच मिनिटाला तो ध्यान ठेवील मी. हा, आणि कुठं तुला आहे ना असं मुत्तायला सुद्धा सोडित नाही आता. आणि जर बाबा मला परत दिसला, आग ग ग ग ग, एवढ्या बार माया हातून वाचला तू, दुसऱ्या टाइम तुला सांगते तुझा मुडदा बसवील, तुला संपून टाकील, माझ्या आई बापांच्या घरी निघून जाईल.
नको ना मारू.
झालं तर झालं माया परपंचाचं वाटुळ, पण तुला काय मी पुढच्या टायमाला सोडित नाही बाबा.
चुकलो चुकलो, आता ना ए, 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 आता नाही चुकायचो, आता नाही, आता अग आता नाही ना.
चुकलो. हं? आता इड काठ काठी नाही, नाही तो असं काम काढलं असं अशा चांगल्या लोंबवल्या असतं.
अगं ऐक ना, ऐक ऐक ऐक, ए, आता नाही, आता नाही, बस ना बस ना.
माय बायको अशी, माय बायको तशी. हं? आई ग. हं? बस ना, निघायचं घरी. चाल आता तू धिंड काढीत तो आई बापांना सांगते मी, निघ लवकर. हा, आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे.